नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण सिंपल पद्धतीने वाटलेल्या मसाल्यामधली chavlichya shengaची भाजी करणार आहे. तर इथे घेतलेला आहे मी कांदा, टोमॅटो हा वाटलेला मसाला आणि सांबार, लसण जिऱ्याचा पेस्ट घेतलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता chavlichya shenga छान अशा निवडून घेतलेल्या, साफ करून धुवून घेतलेल्या आहे. तर फ्रेंड्स, इथे मी कढई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. मोहरी टाकून घेतली, त्याला छान असं तडतडू दिलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये मी ना कांदा टाकून घेते. कांदा मी म्हणजे असं थोडं थोडं टाकत आहे, कारण की आपण सोबतच टाकलं तर तेल उडायची भीती असते, त्याच्यामुळे थोडं थोडं टाकून घेत आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे इथे मी. कांद्यालासुद्धा छान असं सॉफ्ट होऊ द्यायचं आहे, ब्राऊन कलर येईपर्यंत. नंतरच आपल्याला त्याच्यामध्ये लसण आणि जिऱ्याचा पेस्ट टाकून घ्यायचा आहे. मी हा वाटून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये छान. आणि बघा आता हे लसण जिऱ्याचा पेस्ट आहे ते छान असं फिरवून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत लसण जिरं कांद्याचा स्मेल येत नाही तोपर्यंत बाकीचं टाकायचं नाही आहे. तर बघा हा ओला मसाला आहे वाटलेला, तर याच्याने खूप छान भाजी होते ही. तर हा ओला मसाला मी थोडासा टाकून घेतलेला आहे, कारण की आपण जो घरी ओला मसाला वाटलेला करत असतो तो स्ट्रॉंग असतो, स्मेल त्याचा स्ट्रॉंग असते, त्याच्यासाठी मी इथे थोडासाच टाकून घेतलेला आहे. थोडा टाकला तरी खूप छान स्मेल येतो. आणि त्याला फिरवून घेतल्यानंतर इथे मी टाकून घेत आहे टोमॅटो. छान असं बारीक बारीक कट करून घेतलेला आहे टोमॅटोला मी, आणि यालासुद्धा ना फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, आणि आता टाकून घेऊया याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट आणि हळद, धनिया पावडरसुद्धा टाकायचा आहे. तर बघा इथे मी टाकून घेतलेला आहे लाल तिखट आणि हळद. तर याला फिरवून घेत आहे मी. आणि इथे बघा तुम्ही ना धनिया पावडरसुद्धा टाकून घ्यायचा आहे. आणि इथे थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आपला जो मसाला आहे तो बुडाला लागायला नको किंवा जळायला नको, त्याच्यासाठी थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आणि आता छान असं या मसाल्याला ना शिजू द्यायचं आहे. त्याच्या आधी आपण मीठ टाकून घेऊया, जेणेकरून आपण जे टोमॅटो वगैरे ॲड केलेले आहे ना ते सॉफ्ट होणार मीठ टाकल्याने. त्याच्यासाठी इथे मीठ ॲड करून घेतलेलं आहे चवीनुसार. आणि आता याला ना फिरवून घ्यायचं आहे छानपैकी. बघा मी फिरवून घेतलेलं आहे. आणि आता याच्यावरती ना आपल्याला प्लेट झाकून याला छान असं चार ते पाच मिनिटे शिजू द्यायचं आहे. म्हणजे कमी गॅसवरती मसाला टोमॅटो वगैरे सॉफ्ट होणार. तर चार ते पाच मिनिटे झाल्यानंतर बघा आपला मसाला हा छान असा शिजला आणि टोमॅटोसुद्धा मस्त सॉफ्ट झालेले आहे आणि तेल सुटलेलं होतं वरतं, म्हणजे आपण समजू शकतो की आपला मसाला हा रेडी झालेला आहे. तर आता ह्या ज्या शेंगा आहे ना ते टाकून घेतलेल्या आहे मी chavlichya shenga आणि याला फिरवून घ्यायचं आहे. बघा मी ना फिरवून घेत आहे. तर बघा फ्रेंड्स, छान अशी स्मेल येत आहे. या पद्धतीने ना तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही चवळीच्या शेंगाची भाजी पोळीसोबत, भाकरीसोबत आणि भातासोबत खूप छान लागते फ्रेंड्स. तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सोबतच बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा. तर बघा मी फिरवून घेतलेले आहे आणि कोथिंबीर टाकून घेतलेला आहे भरपूर असं आणि परत फिरवून घेत आहे. तर आता ना आपल्याला याला वाफेवरतीच शिजवून घ्यायचं आहे छान दहा मिनिटं, म्हणजे कमी मीडियम गॅसवरती. तर बघा दहा मिनिटं झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवायचं विसरली, त्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे मी इथे रश्श्याच्या केलेल्या आहे. जर तुम्हाला सुके करायचे असेल तर वाफेवर शिजवून घ्यायचं, थोडंसं पाण्याचा शिंपडावा द्यायचा आणि मग ते शिजून येतात, सुक्यासुद्धा छान लागतात. इथे मी थोडंसं रश्श्याच्या केलेल्या आहे आणि इथे बघा परत ना मी वरतून कोथिंबीर टाकून घेते आणि गॅस बंद केलेला आहे. तर इथे आपली ही मस्तपैकी वाटलेल्या ओल्या मसाल्यातली चवळीच्या शेंगाची भाजी रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कुठेतरी बघायला थोडासा तरी आवडला असेल ना तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कारण की नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्रायबर, एक कमेंट, एक लाईक आणि एक शेअर हे खूप मोलाचं असते. त्याच्यासाठी तुम्ही प्लीज प्लीज मी माझ्या म्हणण्यासाठी तरी नक्की करा. तर बघा, आणि व्हिडिओज करायला खूप जास्त मेहनत लागते आणि तुम्ही जर छान असा प्रोत्साहित करत असेल तर व्हिडिओज करायला खूप छान छान म्हणजे इंटरेस्ट येते. तर बघा मी कढईमध्ये का कढईमधली भाजी एका छान असं गंजामध्ये काढून घेतलेली आहे. किती छान अशी दिसत आहे ना ही भाजी, खायलासुद्धा खूप छान झाली होती. तर तुम्ही सेम टू सेम ह्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला आवडेल अशी मी गॅरंटी देते. तर फ्रेंड्स, आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघल्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद करते. तर भेटते तुम्हाला परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.